अहमदाबाद इथे गुरुवारी झालेल्या एअर इंडियाच्या विमान अपघातामध्ये महाराष्ट्रातील क्रू मेंबर्सना सुद्धा आपला प्राण गमवावा लागलाय. एअर इंडियाने दिलेल्या माहितीनुसार 242 प्रवाशांबरोबरच 10 क्रू मेंबर्स आणि 2 पायलट्स यांचा सुद्धा या विमान अपघाताने बळी घेतलाय. यामध्येच डोंबिवलीतील राजाजी पथावरील मढवी बंगल्याच्या परिसरात राहणाऱ्या 27 वर्षीय हवाई सुंदरीचा सुद्धा समावेश असल्याचं कळतंय. राज्य सरकारने प्रसिद्ध केलेल्या कर्मचाऱ्यांच्या यादीवरून हा खुलासा झालेला आहे. रोशनी राजेंद्र सोनघरे असं या हवाई सुंदरीचं नाव असून अहमदाबाद ते लंडन या एअर इंडियाच्या विमानात रोशनी हवाई सुंदरी म्हणजेच क्रू मेंबर्स म्हणून कर्तव्यावर होती. रोशनी सोनघरे हिच्या आई वडिलांना अजूनही आपली मुलगी सुरक्षित आहे असा विश्वास वाटतोय. राज्य सरकारने प्रसिद्ध केलेल्या विमानातील कर्मचाऱ्यांच्या यादीवरून आणि पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विमानातील मृतांच्या संख्येवरून रोशनी सोनघरे हिचा सुद्धा या विमान अपघातात अंत झाल्याची माहिती समोर येते. रोशनी कर्तव्यावर असलेल्या विमानाला अपघात झाल्याचं समजताच तिचे वडील, आई आणि भावानं तात्काळ मुंबई गाठली होती. डोंबिवली पूर्वेतील राजाजी पथावरील मढवी बंगल्याच्या पाठीमागे असलेल्या न्यू उमिया कृपा सोसायटीत रोशनी आपले आई, वडील आणि भाऊ यांच्यासोबत राहत होती. मनमिळाऊ स्वभावाची, शालेय जीवनात हुशार असलेल्या रोशनीचं हवाई सुंदरी होण्याचं स्वप्न होतं आणि शिक्षण पूर्ण करून तिने ते साध्य केलं. एअर इंडियात विमानात कर्तव्यावर जाताना ती गणवेशात जात होती असं राहत असलेल्या इमारतीतील रहिवाशांनी सांगितलंय. दरम्यान रोशनी ही स्काय लव्ह हर या नावानं इंस्टाग्रामवर इन्फ्लुएन्सर सुद्धा होती. तिच्या अकाउंटवर साधारण 56,000 फॉलोअर्स होते. आतापर्यंत तिने विविध प्रकारच्या 1000हून अधिक पोस्ट या इंस्टाग्राम अकाउंटवर केल्या होत्या. यामध्ये अनेक रील्स तसेच तिचे एअर इंडियाच्या गणवेशातील अनेक फोटोज व व्हिडिओज सुद्धा तिने पोस्ट केले होते. रोशनी सोनघरे कर्तव्यावर असताना झालेल्या या अपघाताबाबत माहिती मिळताच डोंबिवलीचे स्थानिक आमदार आणि भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी या संदर्भात राज्य सरकारच्या आपत्कालीन विमान अपघात विभागाशी संपर्क साधला होता. या संदर्भातली माहिती घेतली होती. रोशनीच्या कुटुंबियांना सर्व प्रकारचं सहाय्य करण्याच्या दृष्टीने शासन स्तरावरून हालचाली सुरू केल्या आहेत, अशीही माहिती रवींद्र चव्हाण यांच्यातर्फे देण्यात आली. दरम्यान रोशनी सोनघरे कुटुंबीय यापूर्वी मुंबईत वास्तव्याला होतं. मागील 2 वर्षांपूर्वी ते डोंबिवलीत स्थलांतरित झाले असं त्यांच्या परिचितांनी सांगितलं. रोशनी अलीकडेच एअर इंडियाच्या सेवेत दाखल होती असंही तिचे नातेवाईक म्हणाले. सोनघरे कुटुंबीय राहत असलेल्या न्यू उमिया कृपा सोसायटीत दवाखाना चालवणाऱ्या डॉक्टर गिरीश खांडगे यांनी सांगितलं की सोनघरे कुटुंब वैद्यकीय उपचारासाठी आपल्याकडे येत होतं. 2 दिवसापूर्वीच कामावरून घरी परतणाऱ्या रोशनीशी आपण बोललो होतो. कर्तव्य संपल्यानंतर ती रात्री अपरात्री सुद्धा आपल्या डोंबिवली इथल्या घरी येत होती. दरम्यान रोशनीबरोबरच अपघातामध्ये आपले प्राण गमावलेल्या क्रू मेंबर्समध्ये बदलापूरचा दीपक पाठक, पनवेलच्या न्हावा विलेज येथील मैथिली मोरेश्वर पाटील, जुहू कोळीवाडा येथील साईनिता चक्रवर्ती यांचा सुद्धा समावेश आहे. इतकंच नाही तर या विमानाचे मुख्य पायलट कॅप्टन सुमित सबरवाल हे सुद्धा महाराष्ट्रातील मुंबईतील पवईतील रहिवासी होते. कॅप्टन सुमित सबरवाल हे 60 वर्षीय सर्वात वरिष्ठ क्रू मेंबर होते आणि सुमित सबरवाल यांना साधारण 8,500हून अधिक तासांचा विमान उड्डाणाचा अनुभव होता. अगदी काही महिन्यातच कॅप्टन सुमित सबरवाल हे आपल्या सेवेतून निवृत्त होणार होते. मात्र त्यापूर्वीच अहमदाबादमध्ये हा अपघात झालाय, ज्यामध्ये सुमित सबरवाल यांच्यासह अनेक फ्लाईट अटेंडंट्स आणि क्रू मेंबर्स यांनी सुद्धा आपले प्राण गमावलेत. अहमदाबाद विमान दुर्घटनेविषयीचे पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी Loksatta.com या साईटला आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta live.